सोलापुरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत आहे. महामार्गाचे जाळे सर्वत्र पसरल्याने वाहने सुसाट धावत आहेत. अपघाताचे प्रमाण कमी व्हावे, सुरक्षित वाहतुकीसाठी महामार्गाच्या दोन्ही बाजूस सर्व्हिस रोड करण्यात आले आहेत. मात्र शहरातील चारही बाजूला असणाऱ्या महामार्गावर या सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणात गॅरेज आहेत. या गॅरेज समोर दुरुस्तीसाठी येणाऱ्या वाहनांनी अतिक्रमण केल्याचे चित्र प्रत्यक्षदर्शी पाहावयास मिळाले. असे असताना या रोडवरून अन्य वाहतूक होणार कशी, असा सवाल करीत अन्य वाहन चालकांना हायवेचा वापर करावा लागत असल्याचे वास्तव्य समोर आले आहे. असेच चित्र शेळगी मार्गावर, पुणे महामार्गावरील मडकी वस्ती, बाळे, पाकणी परिसरात दिसून आले. शहराच्या भोवताली असलेल्या महामार्गावरील सर्व्हिस रोडवर हेच चित्र असताना संबंधित महामार्ग प्राधिकरण शहराच्या हद्दीतील अशा प्रकारावर अंकुश ठेवण्यासाठी वाहतूक शाखा काही करीत नसल्याची भावना सिद्धेश्वर अन्नलगी, सिद्धराम हंचाटे, शिवानंद घोडके या वाहन चालकांनी या वाहन चालकांनी आपली व्यथा मांडली. काही दिवसांपूर्वी अक्कलकोट तालुक्यात सर्व्हिस रोडवर अतिक्रमण करणाऱ्या वाहन चालकांचं संबंधितांना महामार्ग प्राधिकरणाकडून नोटिसा बजावल्या आहेत. सर्व्हिस रोडचा वापर जणू वाहनं उभी करण्यासाठीच आहे असं चित्र हैदराबाद रोडवर दिसत असते. रोडवरच उभ्या असलेल्या वाहनांनी गॅरेज मेकॅनिक दुरुस्त करत होते. जणू यांच्यासाठीच हा रोड तयार करण्यात आल्यानं बिनदिक्कत हा रोड अतिक्रमणानं व्यापलाय. अपघाताला आयते निमंत्रण मिळते. तर गेल्या अनेक महिन्यांपासून हे चित्र आहे. या मार्गावरून पोलीस प्रशासन, महामार्ग प्राधिकरण, प्रशासनातील जबाबदार मंडळींची वाहने नेहमीच ये जा करतात. मात्र कोणीही याबद्दल आक्षेप घेत नसल्याने सर्व्हिस रोडवर अतिक्रमणाचा आभेडा वाढतच जात असल्याचे दिसले.